सकाळ सकाळ शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत ना? मजेतच असायला हवं. मी प्रतीक्षा शुभ सकाळ माऊलीमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर हे आपला लास्ट गुरुवार मार्गशीर्ष महिन्यातला. तर आज आपलं उद्यापनसुद्धा असणार आहे आणि काही आपण कुठे जायचं आहे म्हटलं फिरायला, गुड न्यूज. तर त्याची काहीतरी आज थोडी बहुत माहिती पण देणार आहे लास्टला. तर काही पदार्थसुद्धा केले आहे न्यायसाठी म्हणून, नाश्त्यासाठी. तर कसं मुलं असले ना तर आपण असलं तर थांबू शकतो थोडा वेळ, पण मुलांना असं असते की नाही पाहिजे म्हणजे पाहिजे. तर सोबत म्हणून काहीतरी केले आहे आम्ही. आणि पण या ब्लॉगमध्ये मी एक्स्ट्राचे जे ब्लॉग आहे तर ते मी घेणार आहे, कारण वेळ भेटलाच नाही म्हणजे न व्हिडिओ एडिटिंग करण्यासाठी. तर म्हणून या ब्लॉगमध्ये आपले 2-3 आधीचे ब्लॉग असणार आहे. तर इकडे मी ही छान पर्पल अशी साडी वेअर केली आहे. आणि एक खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे कोणालाच माहिती नाही आणि मी केस असेच ठेवले. एक खूप महत्त्वाची गोष्ट ते म्हणजे केस मी स्टेप कट केली आणि स्टेप कट करून केस खूप खराब झाले होते म्हणून मी इकडे स्टेप कट केली. अजून विंचरले नाही म्हणून असे दिसत आहे, नाहीतर म्हणजे ते कर्ल केले म्हणून. तर आणि दुसरी गोष्ट म्हणजे कालपासून असेच होते माझे, तरी पण कोणाला कोणाचंच लक्ष नाही, रावांचं सुद्धा नाही, मम्मीचं नाही आणि प्रगतीचं पण सुद्धा नाही. तर अजून त्यांनासुद्धा माहिती नाही की मी केस कापले म्हणून. कापायची आहे, स्टेप कट करायची आहे माहिती होतं, पण नक्की केली आहे. बघू दे कशी दिसते काय दिसते हे कोणालाच माहिती नाही आहे. आता थोडक्यात मी पूजा आटोपते, कारण समोरचं जे आहे ते खूप आपल्या धावपळीचं होणार आहे. तर चला मग आज करूया आज नवीन दिवसाची नवीन सुरुवात.
पूजा झाली आणि त्यानंतर इकडे सुहासिनींना 5 जणींना बोलवून इकडे पुस्तक वाटप करून दिले आणि नंतर एक नीलू राहिली होती, ती पण एक लास्ट आली आणि तिला पण देऊन देते.
मार्गशीर्ष महिन्यातला लास्ट गुरुवार होता आणि 5 जणींना बोलवून उद्यापन वगैरे करून घेतलं. आणि आता जे आपलं काही कपडे आहे वगैरे, हे कपडे आहे इकडे प्रेस करणं चालू आहे. का बरं तर उद्याची तयारी. तर थोड्या वेळात मी तो तसं सांगतेच. तर इकडे पूर्ण नाक असं पिवळं पिवळं झालं म्हणून दानिश दिसतंय ना हळद कुंकुनी. तर चला मग आता नैवेद्य वगैरे झाले आणि काही थोडी पॅकिंग ते आवरून घेते. ते झाल्यानंतर मग व्यवस्थित आरामात बोलते, कारण आता रावांनासुद्धा भजनामध्ये जायचं आहे, कारण आज आहे एकादशी. तर त्यांचं एकदाचं म्हणजे आवरलं, ते गेले भजनाला, म्हणजे मी मग बोलायसाठी फ्री होते. सो आमची सर्व पॅकिंग झाली आहे आणि मला जेवण करायचं होतं, मी जेवत होती आणि प्रगती होती तर तिने पॅकिंग केली. तर माझे कपडे म्हणजे दाणी शोभी आणि रावांचे कपड्यांची पॅकिंग सर्व झालेली आहे. आणि जे काही आपलं राहते म्हणजे न बारीक चुरीक आपलं ब्रश वगैरे ते दुसऱ्या दिवशी आपण टाकणारच आहे. तर इकडे आता <laughs> दोघंसुद्धा झोपले छान एकामेकाच्या गळ्यात हात घालून आणि राव गेलेले भजनाला. आता ते रात्री 12 वाजता येतील. आणि अजूनपर्यंत म्हणजे मी ब्लॉग असे पूर्ण फ्री बनवलेले नाही आहे, पूर्ण परफेक्ट ब्लॉग असे. का बरं तर कारण खूप भरपूर धावपळ होत होती आणि आपलं जे रोजचं काम आहे ते तर करून घ्यायलाच लागते. आणि नंतर त्याचं म्हटलं की भरपूर धावपळ, हे घ्यायचं आहे, ते घ्यायचं आहे, लहान लहान गोष्टीपासून आठवण करून घेत होती. आणि वरून आपलं जे माझं काही जे काम आहे दिवसभराचं ते तर माझं चालूच होतं, असं नाही की मी सुट्टी काढली म्हणून. आणि एक दिवस भेटला होता तर त्यामध्ये आपलं क्लीनअप वगैरे जे काही होतं ते आपलं आटपून घेतलं. आणि केस कापले <laughs> मी, तर म्हणजे खूप केस खराब झाले होते आणि आता तरी कर्ल भरपूर निघाली. काल काल कापले, हो काल काहीतरी कापले, तर छान दिसत असेल, मला तरी छान दिसत आहे. आधी पण माझी स्टेपच होती तर म्हणून तशी दिसत होते. तर उद्या तसे केस धुवायचेच आहे, कारण 3-4 दिवस नंतर आपले केस धुतला जाणार नाही. तर उद्या केस धुतल्यानंतर पुन्हा अजून कर्ल करून घेईन, घरी आपली मशीन आहेच. तर नक्की स्टेप कट माझ्या कशी दिसत आहे, आधीपेक्षा तरी भरपूर लुक असा चेंज झालेला असेल. आणि इकडे अशी वन साईड केलेली आहे, पण एवढी पण असा छान वाटला. एखादी म्हटलंच की प्रगती आणि एक नवीन पाहुणे येणार आहे आपल्या ब्लॉगमध्ये, त्यांनी असं म्हटलंच की नाही अशी तू म्हणजे ओपन केस करून छोटासा क्लचर लावून, छोटा क्लचर लावून किंवा वन साईड टूक घे तर मी घेईल, अन्यथा आपले केस असेच असणार आहे. <laughs> तर मग आता सगळं व्यवस्थित झालं, क्लीनअप झालं आपलं, थ्रेडिंग वगैरे, हेच आपले काही आपले पर्सनल स्वतःच्या काही गोष्टी म्हणजे कामं आहे ते पण माझे स्वतः आटपून घेतलेले आहे. आणि या सगळ्या म्हणजे कामामध्ये खूप धावपळीमध्ये प्रत्येक येत असते. मी असं नाही की अरे वा माझी न असते कोणाचं, आता कोणी माझा ब्लॉग बघतील, आपण गावगाड्यात राहते, तर हा शब्दावरून तुम्ही ओळखू शकता की आपण गावगाड्यात राहते. तर याच्यावरून सुद्धा म्हणजे ना खूप लोक असे काढतात, म्हणजे हे सांगणं जरुरी होतं का, तेही सांगणं जरुरी होतं का. प्रत्येकजण कुठे ना कुठे छोट्या मोठ्या कार्यक्रमाला जरी जात असेल तर करतात ना, म्हणून. आणि मला म्हणजे मी स्वतःवर ना कधीच खर्च करत नाही. मला तरी असं वाटतं की म्हणजे 3-4 वर्षापासून मी हे स्टेप कट केले, म्हणजे केस कट केले आहे. याच्या आधी केले पण घरच्या घरी काहीतरी आपलं शेंडी म्हणून कापायचं म्हणून कापत होते. पण असं म्हणजे स्वतःहून कधी म्हणजे असं 100 रुपये देऊन वर्षातून एकदा तरी केस स्टेप काहीतरी करायची किंवा हेअर कट म्हणून असं कधीच मी केलं नाही आहे. बस थ्रेडिंगशिवाय मग स्वतःवर माझा खर्च नाही आहे. म्हणून मला तरी असं वाटत होतं की कुठेतरी चेंज व्हावं आपण, आणि ते खूप महत्त्वाचं आहे चेंज होणं. जसं आपण आला आहोत त्याच पद्धतीमध्ये राहायचं नाही, त्याच स्टेजला राहायचं नाही आहे. हळूहळू आपण आपली किंमत किंवा आपली स्टेज वाढवायला पाहिजेच. तेव्हा मी हे आता 3 वर्षात शिकली. ते आपल्याला जिथे चुकतो ना, जिथे काही खराब दिसतात ना, तिथे बरोबर टोकतात. म्हणून सकारात्मक विचार करा, पॉझिटिव्ह विचार करा, आयुष्यामध्ये नेहमी पॉझिटिव्ह होते आणि स्वतःवर प्रेम स्वतःच करा. <laughs> ट्रिपचं बोलायचं म्हटलं तर ट्रिपचं सगळंच व्यवस्थित चालू आहे, सुरळीत चालू आहे. आणि चिवडा बनवला, चकली बनवली, लाडू बनवले. आणि हे आधी दाखवायचा विचार केला होता, तर ते कसं झालं की म्हणजे भेटत नव्हता ब्लॉग करायला. ब्लॉग केला पण असता, व्हिडिओ जरी केले असते तरी एडिट टाकायला वेळ आणखी दिवस ओलांडले असते. तर म्हणून मीच विचार केला की करायचा नाही, छोटे छोटे क्लिप्स घ्यायचे आणि ते एका एका आपल्या व्हिडिओमध्ये टाकायचे असं.
तुम्हाला जसं आता सांगितलं की आम्हाला पिकनिकला जायचं आहे म्हणून, तर त्यासाठी म्हणून इकडे आता आमची धावपळ चालू आहे. चिवडा वगैरे, चिवडा, लाडू आणि बेसन लाडू बनवले आणि चकल्या बनवल्या. वेळेवर आपल्या मैद्याच्या आणि तांदळाच्या पिठाच्या ज्या चकल्या असतो त्या बनवून घेतल्या इकडे. आणि हे जे आपले व्हिडिओ आहे ते एका एका दिवशी एक एक पदार्थ मी बनवलेले आहे. आणि मम्मीला पण बुधवारी सुट्टी होती, तर म्हणूनच इकडे लाडू पण मी बनवून घेतले. तर आणि आजच्या व्हिडिओमध्ये ते आधीचे व्हिडिओ होते ते मी ॲड केले आहे.
तर आता थोडा वेळ झाला आणि आम्ही आलो आता पलीकडून आणि जे काही अर्जंटली काही काही गोष्टी होत्या घ्यायच्या तर त्या घेतलेल्या आहे.
आलं आलं आलं. ध्यानात आलं. याचा अर्थ आदिशक्ती
तर आता तर या काही बांगड्या होत्या ज्या की मम्मीला पाहिजे होत्या आणि हे असे कडे घेतले मम्मीसाठी म्हणून. त्यामध्ये या ग्रीन बांगड्या टाकतो बोलली ती. आणि एक हा गॉगल
गेला काय ग शिवम?
आणि एक खूप वेगळा न्यू लुक देणारा एक हा गॉगल घेतला. छान वाटते. मी पण लावला तसा एकदम हे वाटला.
कमेंट करून नक्की सांगा कसा वाटला.
एक हा गॉगल आहे, तर हा प्रगतीला भरपूर आवडला. आणि मी होती, पप्पाजी होते सोबत, तर मी पप्पाजीलाही वाटलं की खूप युनिक आहे आणि खूप छान आहे, फ्रेम पण याची छान आहे.
काय झालं? शिवाला भेटून आल्यापासून तो टेन्शन मध्ये दिसतोय.
आता एक नवीन <laughs> वाटलं आहे.
काय बोलला तुम्ही तुझ्याशी?
तर नक्की कमेंट करून सांगा कसा दिसतंय म्हणून. आता छान नाही दिसणार, जेव्हा आपण त्या ड्रेसवर जो वेअर करतो ना तेव्हा फोटो खूप छान येतील, तेव्हा सांगतील. तर हे घेतलं आहे. काही नेल पॉलिश आहे त्यासुद्धा काढलेल्या आहे. खरेदी म्हटलं तर सगळ्या गोष्टीपासून एक लेडीज अपुरी असते, म्हणजे तर ते लिपस्टिक आणि न्यूड कलरमध्ये आहे आणि हे पण या तीन न्यूड कलर आहे आणि हे तीन डार्क कलर आहे.
विजयलक्ष्मी, काय झालं हे? काय घडलंय? आणि हा अल्बम कशाचा आहे?
खूप छान आहे, कलरसुद्धा खूप छान आहे. तर आणि लॉंग लास्टिंग आहे, वॉटरप्रूफ आहे आणि लॉंग लास्टिंग आहे.
तो अशा प्रार्थना कर. काल आहे ना आपण गणपतीचा नैवेद्य आणला होता.
जोपर्यंत आपण मिटवत नाही तोपर्यंत निघत नाही. खूप छान आहे, ठीक आहे. आणि पॅकेजिंग पण खूप सुंदर आहे. आणि हे मीशो पार्सल आहे <laughs> जे की आज आलेलं आहे, पण खूप छान आहे. तर भरपूर आणखी काही सामान आहे जे की आता मी नाही करू शकत. आणि आमची इकडे पॅकिंग सुरुवात झालेली आहे. आता असं वाटत आहे की कुठेतरी आपण चाललेलो आहोत म्हणून. आता पण तसं काहीच वाटत नव्हतं. हां, तरी आपल्या दिमागात चालू होतं की हे घ्यायचं आहे, ते घ्यायचं आहे. जोपर्यंत आपण बॅग पॅक करत नाही किंवा बॅगमध्ये अर्ध तरी सामान भरत नाही तोपर्यंत अशी फिलिंग येत नाही ना <laughs> की आपण कुठेतरी चाललो म्हणून. तर आता आमचा ड्रेस कोणाविषयी कोणता घालणार आहे, तर या सगळ्या गोष्टीचं सजेशन करून आता बॅग पॅक झालेली आहे. आणि ह्या ज्या बॅगा घ्यायच्या आहे तर ते आता हे ह्या ज्या ज्या गोष्टी असते तर ते आपल्याला वर ठेवायचे आहे, तर म्हणून आता हे बाहेर आहे.